आपण बेडग ते नरवाड रोडवरती अ, वड्याच्या फुलावरती आहे. आज गावातली परिस्थिती अशी झाली आहे, सरपंचांचा बोर्ड हा उजेडात आणि जनते अंधारात अशी परिस्थिती या गावाची झाली आहे. बोर्ड लावला आहे आणि या बोर्डामध्ये ऑलरेडी लाईट असताना तिकडे या मरकुऱ्या टावरवरती दोन मरकुरे लावले आहेत काय. आणि बेडगेच्या गावात अ, वट्टच लाईट नसताना प्रत्येक डांबावरती लाईट नाही आहे काय. आणि जर सरपंचांनी ह्या बोर्डावरती दोन दोन अ, मरकुऱ्या यात लाईट असताना लावल्या लावत असेल तर सरपंचांचा उजेडामध्ये आणि जनता अंधारामध्ये असं काम चालू झालं आहे. बेडगेच्या सरपंचांचं आणि ग्रामसेवकांचं हे काम चालू झालं आहे. शकताय त्या बोर्डामध्ये ऑलरेडी लेट असताना ह्या डांबावरती दोन मरकुरी त्या बोर्डावरती मारल्या आहेत. आणि आज अशी परिस्थिती आहे गावामध्ये, पंधरा दिवस सुद्धा त्यांच्या घरपट्टी भरून सुद्धा त्यांनी त्यांच्या डांबावरती पंधरा दिवस झालं आज लेट बसवायला कोणी गेलं नाही आहे.
आज अ, बेडग नरवाड रोडवरती आलो असताना अ, माननीय सरपंचांनी I love Bedag असा बोर्ड लावला आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. बोर्डामध्ये ऑलरेडी लाईट असताना या ठिकाणी एक लाईटचा खांब आहे, त्या खांबावरती दोन मरकुऱ्या अ, ग्रामपंचायतीने लावल्या आहेत. आणि गावामध्ये आपली अशी परिस्थिती आहे की गावात अनेक ठिकाणी अ, लाईटचा प्रॉब्लेम आहे. गावातील अनेक मंदिरांच्या ठिकाणी लाईट नाही आहे, परंतु ग्रामपंचायतचे म- सरपंच यांनी स्वतः लावलेल्या बोर्डावरती दोन मर्क्युरी लाईट लावले आहेत. सरपंचांचा बोर्ड उजेडत आहे पण गाव अंधारात आहे, अशी परिस्थिती झालेली आहे.
पण ग्रामपंचायतमध्ये लोकांनी ज्या तक्रारीचे अर्ज म्हणजे अ, ही जी मागणी केली आहे, लोकांनी लाईटासाठी जी मागणी केली आहे त्या मागणीचा या ग्रामपंचायतीने पंधरा दिवस झालं काहीच दखल घेतली नाही आहे.
बरोबर.
आज
बेडग ग्रामपंचायतमध्ये अ, लाईट मागणीसाठी अर्ज कोणते आलेत काय?
भरपूर लोकांनी अर्ज केले आहेत. मी स्वतः जाऊन वैयक्तिक त्या आज पंधरा दिवस झालं त्या ग्रामसेवकाशी मी विचारतोय प्रत्येक वेळेला जाऊन, तुम्ही त्या लाईटाचं काय केला? नुसतं ग्रामसेवक आपल्याला आश्वासन देतोय आज त्याच्यात उद्या येतात म्हणून. तुम्हाला घरपट्टी लोकांच्याकडे घरपट्टी भरा- वसूल करताय तुम्ही, तर लोकांची तुम्ही सोय काय करत नाही? त्याला तिथं सुद्धा न- धनगर अ, बिरोबा देवळापाशी लाईटची सोय नाही आहे, तिथं सुद्धा तुम्ही असंच आश्वासन दिलं लोकांनी की आम्ही लाईट बसवतो म्हणून.
अशा कोणत्या कोणत्या ठिकाणी लाईट नाही असं तुम्हाला निदर्शनास आलंय?
बऱ्याच ठिकाणी मी बऱ्याच ठिकाणी जाऊन बघितलं, बऱ्याच ठिकाणी लाईटच्या ल- खूप अडचणी आहेत.
बर, मग गावात विकास झालाय म्हणून म्हणतात अ, आपले गावचे सरपंच, तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
विकास झाला, कशाचा विकास झाला आहे? विकास झाला तुम्ही स्वतःच्या बोर्डावरती दोन दोन मरकुरी मारताय, कशाचा विकास झाला? ही विकास काय हो? तुम्ही मला सांगा, तुमचा बोर्ड अन- उजेडामध्ये आणि जनता अंधारामध्ये, हे कशाचा विकास म्हणायचा हो?
बरं, आपली मागणी काय आहे मग आता?
आपली मागणी एवढीच आहे, तुम्ही जसं लोकांच्या घरपट्ट्या भरून घेताय तसं लोकांच्या सुद्धा सुविधा करा, लोकांच्या पर्यंत लोकांच्या अडीअडचणी बघा, एवढे आपले हे मागण्या पूर्ण करा सगळ्या लोकांच्या.
ओके. ओके.